नमस्कार मंडळी, विभूती दर्शनमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपणा सर्वांना मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारच्या शुभेच्छा, कारण माता लक्ष्मी आपल्या सर्वांच्या इच्छा पूर्ण करो आणि आज शेवटचा गुरुवार आहे, आज उद्यापन आहे. तर याविषयीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, पण आज सोबतच अमावस्या आहे, तर अमावस्येबद्दल दोन उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. आज वर्षातील पहिली अमावस्या आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे, तर हा अतिशय शुभ योग आहे. तर या दिवशी उपाय करणे अत्यंत आवश्यक आहे, कारण आपल्या इच्छापूर्तीसाठी आपण हे उपाय करत असतो आणि प्रत्येकाने हे उपाय करायला हवे. तर उपाय असा आहे, आज आपण महालक्ष्मीचं पूजन करायचं आहे आणि महालक्ष्मीचं किंवा लक्ष्मीचं पूजन हे अमावस्येच्या दिवशी करणे अत्यंत शुभ असते, म्हणून आज प्रत्येकाने महालक्ष्मीचं पूजन अवश्य करावं. ज्यांनी उपवास केले नसेल, महालक्ष्मीचं व्रत मार्गशीर्ष महिन्यातील केलं नसेल त्यांनी सुद्धा आज उपवास करावा किंवा नाही केला तरी चालेल. आणि जर तुम्ही महालक्ष्मीची पूजा आणि महालक्ष्मीच्या मंत्रांचा जाप करू करू शकत असाल तर अवश्य करा. ही माहिती त्यांच्यासाठी आहे ज्यांनी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत केले नाही. आणि जर तुम्ही आज गुरुवारचे व्रत करत असाल तर अवश्य करा आणि जर करत नसाल तर मग मात्र पूजा नक्की करा. वर्षातील पहिली अमावस्या काल दहा जानेवारीला प्रारंभ झाली आहे रात्री आठ वाजून दहा मिनिटांनी आणि आज म्हणजे अकरा जानेवारीला सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी संपणार आहे. तर त्यामुळे आज दिवसभर अमावस्येचा कालावधी राहणार आहे. तर अवश्य तुम्ही महालक्ष्मीचे पूजन करा आणि काही उपाय नक्की करा. सर्वात आधी या दिवशी काय काय केले जाते हे जाणून घेऊया. अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान केले जाते आणि आपल्या पितरांना अर्घ अर्पण केल्या जाते. त्यासोबतच या दिवशी भरपूर प्रमाणात दानपुण्य केलं जाते. बऱ्याच लोकांना माहीत नसेल, पण अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही दानपुण्य करत असाल तर तुमच्या कर्मामध्ये आणि तुम्ही जेही पाप केलं असेल, तुमच्याच्याने कळत न कळत पाप झालं असेल तर ते पाप कट होत जातात. म्हणून अमावस्येच्या दिवशी पुण्य दानपुण्य करणे अत्यंत महत्त्वाचं मानलं जाते. तसेच या दिवशी शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी आणि ज्यांचा शनी खराब असेल तर अशा लोकांनी अवश्य पिंपळाच्या झाडाला या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी जल अर्पण करावे. तसे तर शनिवारी अवश्य जल अर्पण करावे, पण अमावस्येच्या दिवशी, अमावस्या मग कोणत्याही दिवशी येऊ, तर अवश्य पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे आणि ओम शम शनेश्वराय नमः, ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा अवश्य जाप करावा. त्यासोबतच अमावस्येच्या दिवशी काही उपाय केले जातात, जसे या दिवशी आपल्या घरामध्ये संध्याकाळच्या वेळी कपुरासोबत, भीमसेन कपुरासोबत लवंग, तेजपान, हळद आणि पिवळी मोहरी ह्या ज्या वस्तू आहे या भीमसेन कपुरासोबत अवश्य जाळाव्या. याची विधी काय आहे तर तुम्ही हा लॉंग व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा, यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर ही जी कामे आहे ही अमावस्येच्या दिवशी आणि प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला अवश्य करावी. तर यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदण्यास मदत होते. आणि जर कोणाची नजरबाधा लागत असेल किंवा घरामध्ये नगा नकारात्मकता जास्तीत जास्त असेल तर ते दूर होण्यासाठी सुद्धा मदत होते.
तर जाणून घेऊया की आपल्याला या दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी कोणत्या दोन दिशेला दिवे लावायचे आहे. तर एक आहे दक्षिण दिशा, जी आहे आपल्या पूर्वजांची दिशा. आपल्याला या दिवशी दक्षिण दिशेला कणकेचा दिवा लावायचा आहे. दिवा कोणता लावायचा आहे तर दिवा हा चौमुखी दिवा लावायचा आहे. दक्षिण दिशेला हा चौमुखी दिवा सरसोच्या तेलाचा लावायचा आहे आणि हा आपल्या पितरांसाठी लावायचा आहे. आपल्या पितरांना तृप्त करण्यासाठी, शांत करण्यासाठी प्रत्येक अमावस्येला अवश्य दिवा लावला पाहिजे आणि दक्षिण दिशेला लावला पाहिजे. तर त्यामुळे तुम्हाला जर पितरांचा कोणता त्रास होत असेल, पितृदोष असेल तर तो नाहीसा होण्यास मदत होते. म्हणून अवश्य या अमावस्येला चौमुखी दिवा कणकेचा बनवून अवश्य लावावा. त्यानंतरची दिशा आहे जी आपली इच्छापूर्तीची दिशा आहे आणि ज्या दिशेमध्ये भगवंताचा म्हणजे परमेश्वराचा वास असतो तर ती दिशा आहे ईशान्य दिशा. म्हणून ईशान्य दिशेला सुद्धा आपण या दिवशी दिवा लावावा. आपण चौमुखी दिवा न लावता हा दिवा एकमुखी असला तरी चालेल आणि चौमुखी दिवा या दिशेला अजिबात लावू नये. आता हा दिवा कसा लावावा तर हा दिवा आपण तुपाचा लावावा. कधी लावावा तर दोन्ही दिवे संध्याकाळच्या वेळी लावावे. संध्याकाळची वेळ म्हणजे साडेपाच ते साडेसात या दरम्यान हा दिवा लावावा. तर अशा पद्धतीने आज दोन्ही दिशेला दिवे लावा. एक दिशा इच्छापूर्तीची आहे, जी दि जे व्रत तुम्ही महालक्ष्मीचे केलेले आहे आणि या दिशेला जर तुम्ही दिवा लावला तर तुमचे व्रत पूर्ण होते, तसेच तुमच्या ज्या इच्छा असेल त्यासुद्धा पूर्ण होतात. आणि दक्षिण दिशेला दिवा लावल्यामुळे आपले पितृ तृप्त होतात आणि आपल्याला जर कोणत्या अडचणी देत असतील तर त्या अडचणीसुद्धा देत नाही. यासोबतच आणखी एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे जे आपण महालक्ष्मीसाठी आज नैवेद्यामध्ये खीर बनवणार आहोत तर ती खीरसुद्धा पितरांना दक्षिण दिशेला अर्पण करावी. पितरांना खीर कशी अर्पण करावी हे माहीत नसेल तर मग तुम्ही एका वाटीमध्ये खीर आणि एक पाण्याचा ग्लास दक्षिण दिशेला ठेवावा आणि संध्याकाळच्या वेळी ठेवला तरी चालेल आणि सकाळच्या वेळी ठेवला तरी चालेल, मात्र दिवा आपल्याला संध्याकाळच्या वेळीच लावायचा आहे. यासोबतच आज गोरगरिबांमध्ये अवश्य कोणत्या ना कोणत्या भेटवस्तू दान करा. मागच्या व्हिडिओमध्ये महालक्ष्मीला प्रसन्न करायचं आहे तर तुम्हाला सांगितलं आहे की आंधळ्या लोकांना आज म्हणजे गुरुवार आहे आणि त्यातही अमावस्या आहे तर अवश्य मिठाई दान करा. त्यासोबतच आज मुंग्यांना सुद्धा तुम्ही गूळ आणि पीठ दान करू शकता, म्हणजे त्यांना द्यावं. आणि महत्त्वाचं म्हणजे या दिवशी गाईला, कुत्र्याला आणि पशुपक्षींना अवश्य दाणे द्या किंवा आपल्या घरातील जे अन्न असेल शिजवलेलं तुम्ही तर ते अन्नसुद्धा देऊ शकता. मात्र तुम्ही या गोष्टी जर प्रत्येक महिन्याला आणि प्रत्येक अमावस्येला करत राहिलात तर तुम्हाला निश्चितच याचा चांगला फायदा होईल. तुम्हाला जाणवेल की आपल्या घरामध्ये बदल होत आहे आणि जे कार्य आपण करत आहोत तर ते कार्य मग तुम्ही तसंच सुरू ठेवावं. कारण कुत्र्याला, गाईला किंवा पशुपक्ष्यांना जर तुम्ही धान्य देत असाल किंवा कोणत्याही प्रकारचं अन्नदान करत असाल तर त्यामध्ये तुमचे जे ग्रह आहे तर त्या ग्रहांची दशा मजबूत होते. तर अशा पद्धतीने हे उपाय आज अवश्य करा. तुम्ही महालक्ष्मीचे व्रत केले असेल, कोणी श्री स्वामी समर्थांचे व्रत केले असेल तर ज्या ज्यांचे आपण व्रत केलेले आहे, ज्यांना आपण श्रद्धास्थान मानतो तर त्यांना श्रद्धास्थान मानून पवित्र मनाने या दिवशी कार्य करावे.
तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही पूर्ण पाहिला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला अजिबात विसरू नका. मार्गशीर्ष महिन्यातील आज उद्यापनाचा दिवस आहे. जर तुम्ही माहिती बघितली नसेल तर आपल्या चॅनलवरती मी बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहे. आज कोणत्या चुका करू नये, मार्गशीर्ष महिन्यातील उद्यापनाचे नियम कोणते आहेत, तर ही संपूर्ण माहिती जाणून घ्या आणि आपल्या हातून कोणत्याही प्रकारच्या चुका न होऊ देता महालक्ष्मीच्या व्रताचे उद्यापन करा. आणि आज अवश्य महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी महालक्ष्मीच्या मंत्रांचा जाप करा, तुमची इच्छा लवकर पूर्ण होईल. पुढल्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.